शेतकरी मित्रांनो, आपण ज्या पद्धतीनं कापसाची लागवड केलेली होती आणि आता जे संपूर्ण नुकसान झालेलं आहे, आता कापूस लागवडीपासून आपण बघणार आहोत की लागवड त्या ठिकाणी आपण टोकन केलेली होती, संपूर्ण तण नियंत्रण आपण कशा पद्धतीने केलं, त्याला किती खर्च आला, त्याचबरोबर खत पेरणी असेल, आंतरमशागत असेल आणि अगदी सुरुवातीपासूनच्या फवारण्या असतील, त्यामध्ये दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी फवारणी असेल आणि एकूणच आपली जी संपूर्ण मेहनत आहे त्या मेहनतीचा आपण आढावा घेणार आहोत व संपूर्ण खर्च आपण जे चारही प्लॉट डेव्हलप केलेले होते त्यामध्ये आपण तीन बाय एकचे दोन प्लॉट होते आणि चार बाय एकचे दोन प्लॉट होते. त्याच्यामध्ये गळफांदी खुडणं असेल किंवा गळफांदीचे शेंडे खुडणी केलेला प्लॉट असेल, संपूर्ण प्लॉटचा ए टू झेड खर्च आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी अतिवृष्टीने जी झालेली आहे त्या ठिकाणी आपलं कापसाचं संपूर्ण क्षेत्राचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे, परंतु एकरी आपल्याला खर्च काढणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता बघू शकता अशा प्रकारे कापसाची कंडिशन आहे आणि कालची अतिवृष्टी होण्यापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. काल सत्तावीस सप्टेंबर रोजी देखील आपल्या भागामध्ये पूर्ण या ठिकाणी भरपूर पाऊस झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो आपण या ठिकाणी यावर्षी तीन बाय एक व चार बाय एक वर प्लॉटची लागवड केलेली होती. त्यामध्ये दोन दोन प्लॉट आपण या ठिकाणी वेगवेगळे प्रयोग करून डेव्हलप केलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, रेगाटीचा आपला एकरी खर्च सुरुवातीचा हा सहाशे रुपये एकरप्रमाणे आपल्याला आलेला आहे. त्यामध्ये आपण या ठिकाणी तीन बाय एकच्या प्लॉटमध्ये आपल्या एकरी बॅग सव्वा तीन बॅग बसलेल्या होत्या आणि नंतर जे आपण काडे भरण्यासाठी आपल्याला अर्धी बॅग या ठिकाणी बसलेली होती काही प्लॉटमध्ये. तर एकूणच बघायला गेलं तर आपल्या साडेतीन बॅग एकरी ह्या बसलेल्या आहेत तीन बाय एकच्या प्लॉटमध्ये आणि चार बाय एकच्या प्लॉटमध्ये आपण त्या ठिकाणी अडीच बॅग ह्या बसलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, कापसाचे जे बॅग असते ते आपल्याला नऊशे रुपयाला या ठिकाणी भेटलेली होती. काही भागामध्ये नऊशे पन्नास रुपयाला त्या ठिकाणी ही बॅग भेटलेली आहे. त्यामुळं एकरी जे खर्च जर बघितला तर एकरी सरासरी खर्च आपला बत्तीसशे तेहतीसशे रुपये या ठिकाणी आलेला आहे. त्याचबरोबर आपण त्या ठिकाणी लागवड जी केलेली होती, लागवड आपण टोकन यंत्रानं केलेली आहे. त्यामुळे टोकन यंत्रानं जरी लागवड केली तरी बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी मजुराच्या सहाय्यानं टोकन केली जाते आणि त्या टोकनसाठी आपल्याला लागवडीसाठी जो खर्च येतो तो एकरी तीन ते चार मजूर हे लागत असतात. त्यामुळं या ठिकाणी आपण एकरी हजार रुपये खर्च हा पकडलेला आहे या ठिकाणी.
शेतकरी मित्रांनो, आपण कापसासाठी कमीत कमी खर्च कसा होईल हा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुमच्या व माझ्या खर्चामध्ये या ठिकाणी फरक पडू शकतो, परंतु माझा हा खर्च प्रत्येक शेतकऱ्याचा होणारच असतो. किती जरी कमी खर्च केला तरी माझ्या इतका या ठिकाणी खर्च हा प्रत्येक शेतकऱ्याचा होतच असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण टोकन यंत्राने टोकन केलेली होती, त्यामुळे आपण हजार ते बाराशे रुपये हा टो लागवडीचा खर्च हा एकरी पकडणार आहोत. त्यामध्ये खताचं नियोजन आपण जे पूर्ण खताचं नियोजन केलेलं आहे त्यामध्ये आपण सुरुवातीच्या रेघाटीच्या वेळेस आपण दहा सव्वीस सव्वीसची एकरी एक बॅग दिलेली होती. दुसऱ्या डोसमध्ये आपण तीसव्या दिवशी म्हणजे पंचवीसच्या तीस पंचवीस ते तीस दिवसादरम्यान जे आपण खत नियोजन करतो त्याच्यामध्ये युरिया या ठिकाणी दिलेला आहे. दुसऱ्या प्लॉटला युरिया व आपण कॅल्शियमचा देखील वापर त्या ठिकाणी केलेला होता, त्यामुळे तो खर्च आपण त्या ठिकाणी पकडू शकता. तिसरं जे खत नियोजन आहे त्याच्यामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस प्लस या ठिकाणी एका प्लॉटमध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा देखील उपयोग केलेला आहे, त्याचा देखील व्हिडिओ सविस्तरपणे आपण मांडलेलाच आहे. तर एकूणच बघायला गेलं तर खतामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅग प्लस त्या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेटची एक बॅग व मॅग्नेशियम सल्फेटची एक बॅग हे आपण खत नियोजन या ठिकाणी तीन बाय एकच्या प्लॉटला केलेलं होतं. त्यामुळे हा खर्च संपूर्ण बघू शकता, एवढा खर्च या ठिकाणी आपल्याला आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूणच बघायला गेलं तर आपल्याला जी मशागत आपण आंतरमशागत करतो त्यामध्ये आपण उखरवाई त्या म्हणतो, त्याला आपल्याला एकरी खर्च आपल्या भागामध्ये सहाशे रुपये एकरी खर्च या ठिकाणी येतो. आणि त्या मशागतीमध्ये आपण यावर्षी चार वेळेस या ठिकाणी मशागत केलेली आहे. ते पण या ठिकाणी लागवडीचा जी रेगाट्यासोबत या ठिकाणी खत पेरणी असते ती सोडून आपल्याला नंतरच्या कालावधीमध्ये चार मशागत आपण केलेल्या आहेत. त्यामध्ये एकरी सहाशे रुपये प्रमाणे आपल्याला खर्च आलेला आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण नंतरचे दोन ते तीन खत व्यवस्थापन करतो त्याच्यामध्ये एकरी आपल्याला दोनशे रुपये खर्च हा जास्त येणार आहे, कारण की पेरणीसाठी तो आपल्याला त्या ठिकाणी लागलेला होता. तर एकूणच बघायला गेलं तर आपल्या मशागतीसाठी एवढा खर्च या ठिकाणी झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, खत असेल, मशागत असेल, ही झाल्यानंतर आपण तण नियंत्रण करण्यासाठी जो खर्च आलेला आहे तो बघू शकता. पहिली खुरपणी आपण बारा तेरा दिवशी बारा तेराव्या दिवशी उगवणीनंतर या ठिकाणी केलेली होती. दुसऱ्या तण नियंत्रणामध्ये आपण हेटविड मॅक्सचा वापर केलेला होता. हेटविड मॅक्स हे आपल्याला एकरी दोन हजार रुपये खर्च त्या ठिकाणी आलेला आहे, कारण की त्याच्यामध्ये आपण जी फवारणी असते त्या फवारणी करण्याचा मजुरीचा खर्च देखील पकडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, खुरपणीसाठी आपल्याला पहिल्या खुरपणीला एवढा, दुसऱ्या तण नियंत्रणासाठी आपण हेटविड मॅक्सचा वापर केलेला होता त्यामध्ये एवढा व तिसऱ्या तण नियंत्रणासाठी आपल्याला एकरी एवढा खर्च आलेला आहे. एकूणच बघायला गेलं तर फक्त तण काढण्यासाठी आपल्याला एकरी एवढा खर्च या ठिकाणी आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला जे नियोजन करायचं असतं ते त्याच्यामध्ये कमीत कमी खर्चामध्ये कसं नियोजन करता येईल हा आपला प्रयत्न असतो. त्यामुळे आपला एकरी खर्च पाच ते सहा हजार फक्त तण नियंत्रणावर या ठिकाणी झालेला आहे. यामध्ये अजून बघायला गेलं तर जे महत्त्वाचा मुद्दा आहे तो फवारणी नियोजन. आणि फवारणी नियोजन करत असताना आजपर्यंत आपल्या पाच फवारण्या या ठिकाणी झालेल्या आहेत. तर पाच फवारणीचा प्रत्येक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेच. आणि जो अगदी आपण पहिल्या फवारणीपासून उलालाचा वापर केलेला होता, त्याच्यामध्ये उलाला असेल, पोलीस असेल, प्रोफेक्स सुपर असेल, त्या ठिकाणी ॲसिफेट असेल, अशा विविध चांगल्या औषधाचा वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. एकूणच बघायला गेलं तर सेपरेट खर्च देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, व्हिडिओ त्याचे टाकलेले आहेत. त्याचा एकत्रित खर्च आपण पाच फवारणीचा आपल्याला बारा हजार रुपये या ठिकाणी आलेला आहे. एकरी हा खर्च आहे हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मशागत असेल, खुरपणी असेल, लागवड असेल व त्याचबरोबर खत नियोजन असेल, हा संपूर्ण खर्च या ठिकाणी आलेला आहे. ज्या प्लॉटमध्ये आपण गळफांदी व शेंडे खुडणी केलेली आहे त्याचा एकरी दोन हजार रुपये खर्च हा जास्त आलेला आहे. व ज्या प्लॉटमध्ये चार बाय एकच्या प्लॉटमध्ये ज्याची आपण गळफांदीचे शेंडे खुडणी खुडणी केलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला बाराशे रुपये खर्च हा जास्तीचा आलेला आहे. त्याच्यामध्ये चार मजूर आपण त्या ठिकाणी लावलेली होती. तर एकूणच बघायला गेलं तर अशा पद्धतीनं हा आपला संपूर्ण खर्च या ठिकाणी झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकरी खर्च आपला तीस हजाराच्या पुढं या ठिकाणी झालेला आहे. ते पण आपण कमीत कमी खर्चाचं नियोजन कसं करता येईल या दृष्टिकोनातून विचार करून खर्च केलेला आहे. जर ढोबळमानाने जर आपण विचार केला तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्याचा पस्तीस हजार रुपये खर्च हा एकरी होणारच आहे आणि आपला देखील तेवढा त्या सरासरीनुसार या ठिकाणी झालेला आहे. तर एकूणच आता बघायला गेलं तर सध्याची परिस्थिती जर बघितली तर संपूर्ण क्षेत्र हे पाण्यामध्ये आहे, बोंडसड मोठ्या प्रमाणात झालेले आहे. सुदैवाने आपलं या ठिकाणी क्षेत्र हे नदीकाठी येत नसल्यामुळे जमिनी वाहून गेलेल्या नाहीत, त्यामुळे देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जमिनी देखील वाहून गेलेल्या आहेत. त्यामुळं आत्ता हा जो खर्च आहे तो खर्च भरून निघणं देखील खूप कठीण आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये भेटणार आहेत ते आपल्याला या ठिकाणी कुठेही पुरणार नाहीत, कारण की आपला एकरी खर्चच हा आत्तापर्यंत झालेला पस्तीस हजार रुपयापर्यंत या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे आत्ताचे व्हिडिओ या ठिकाणी शेअर करू शकता. हा कमीत कमी खर्च आहे शेतकरी मित्रांनो कापूस लागवडीचा आणि पूर्ण कापूस हा सध्या परि परिस्थितीमध्ये पाण्यात आहे. जो फुटलेला आहे त्याला देखील कोंब फुटत आहेत.
आणि जे क्विंटल, दोन क्विंटल, तीन क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला येईल आपल्या भागामध्ये तरी किमान त्या ठिकाणी, त्यामध्ये देखील आप मॉइश्चरचं प्रमाण खूप असणार आहे आणि त्याला देखील भाव या ठिकाणी भेटणार नाही, वेचणीचा खर्च देखील त्यामध्ये निघू शकत नाही. त्यामुळे अतिशय बिकट परिस्थिती या ठिकाणी यावर्षी आपली या ठिकाणी झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, दरवर्षीच आपण वेगवेगळे प्रयोग करतो, परंतु यावर्षी या ठिकाणी अत्यंत परिस्थिती बिकट झालेली आहे. त्यामुळं या ठिकाणी पुढील नियोजन आपण कशा पद्धतीनं करता येईल आपल्याला ते देखील बघणार आहोत. आणि अशा परिस्थितीमधून आपल्याला एक चांगल्या पद्धतीनं पुढे देखील नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की याच्यामध्ये आपला भरपूर खरीपचं पीक हे वाया गेलेलं आहे आणि रब्बीमध्ये योग्य नियोजन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की हा कापसाचा कमीत कमी खर्च हा एकरी एवढा येतच असतो. सोयाबीनचं देखील तसंच आहे. सोयाबीनचं देखील आपला पूर्ण सोयाबीन पाण्यामध्ये आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्याचा खर्च न काढलेलाच या ठिकाणी पुरतो. त्यामुळं त्याचा देखील आपण सविस्तर व्हिडिओ बनवू आणि उद्या आपण या ठिकाणी पुढील नियोजन कसं करता येईल यावर भर देऊ. आणि निश्चितच शेतकरी मित्रांनो, खचून न जाता आपल्याला या ठिकाणी परत एकदा उभारी घेणं महत्त्वाचं आहे आणि सरकारनं देखील भरीव मदत करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.